सगळे विक्रम मोडायचे आहेत. पाच लाख पाहिजे, त्यासाठी काय करायला पाहिजे?
त्यासाठी मतदान जास्ती काढायला पाहिजे. आणि म्हणून मोदी साहेब काय सांगतात, बूथ लेवलला काम करा, बूथ जिंका. म्हणून बूथवर आपल्याला जास्ती काम करायचं आहे. जेवढी आपल्याला जिम्मेदारी दिली आहे त्यातलं प्रत्येक मतदार तुम्ही बाहेर काढलं पाहिजे, तर तुमचं रेकॉर्ड होईल. मतदान कमी झाल्यावर तुमचं रेकॉर्ड रेकॉर्ड आणि म्हणून मतदान जास्त करून घेणं हे तुमच्या कार्यकर्त्यांचं सगळ्यांचं काम आहे. आणि म्हणून मतदानाला आता उन्हाळा आहे, लग्न सराई आहे, काही लोक गावाला गेलेत आहे.
कोण कुठे गेलेला आहे त्या सगळ्यांना बोलवायचं प्रेमाने आणि आपल्या डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना मतदान करा म्हणून विनंती करायची आहे. आणि असं जर तुम्ही केलं, सत्तर टक्केपेक्षा जास्ती मतदान जर झालं तर तुमचं रेकॉर्ड सगळ्यांचं मोडून टाकाल तुम्ही. आणि म्हणून मी तुम्हाला एवढीच विनंती करतो की तुम्ही या आपल्याला ही निवडणूक आहे, बाबा थांबणार रे बा, अरे ही निवडणूक फक्त कल्याण लोकसभेची आहे का? नाही, ही निवडणूक देशाच्या विकासाची आहे, ही निवडणूक देशाच्या प्रगतीची आहे, ही निवडणूक देशाचा नेता ठरवण्याची आहे. नेता आपण ठरवला ना देशाचा, कोण? मोदीजी. आणि म्हणून अब की बार फिर एक बार आणि फिर एक बार इकडं हॅट्रिक हॅट्रिक झाली पाहिजे आणि रेकॉर्ड ब्रेक झाला पाहिजे. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो, श्रीकांत शिंदे यांना मत म्हणजे डायरेक्ट मोदीजींना मत, धनुष्य बाणाला मत म्हणजे मोदीजींना मत आणि महायुतीला मत म्हणजे मोदीजींना मत. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी वीस तारखेपर्यंत मेहनत करायची आहे. वीस तारखेनंतर पुढचे पाच वर्ष खासदार तुमची सेवा करणार आहे. तुम्ही वीस तारखेपर्यंत मेहनत करा, पाच वर्ष पुढचे खासदार मेहनत करतील, तुमची सेवा करतील आणि निधी काही कमी पडणार नाही याची खात्री मी द्यायला आलो इकडे. आणि म्हणून पुन्हा एकदा मला आता नाशिकला इथून फॉर्म भरायला जायचं आहे, तिथून जायचं आणखी पुढं. आणि म्हणून मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. मोठ्या संख्येने उपस्थित झालात. खासदार श्रीकांत शिंदे यांचं अभिनंदन करू का आज? करू? सगळ्यांनी हात वर करा.
हॅट्रिकचे हॅट्रिकचे अभिनंदन करू का? चला, हॅट्रिक झाली आणि म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.
श्रीकांत शिंदे साहेबांचा, श्रीकांत शिंदे साहेब आगे बढ़ो. आपली निशाणी लक्षात ठेवा, लक्षात असू द्या. धनुष्यबाण, धनुष्यबाण, विकासाचं निशाण धनुष्यबाण.
विकासाची निशाणी धनुष्यबाण.
श्रीकांत एकनाथ शिंदे.